पावसाळ्यात बघा सगळीकडे सर्दी खोकल्याचे प्रमाण जास्त असते. त्याच्याकरता तुम्हाला मी आजीच्या बटव्यातील तीन औषधं दाखवते. त्याला चाटणसुद्धा म्हणतात. पूर्वी हे औषधांचे प्रकार सगळ्यांच्या घरी असायचेच. घरात एखाद्याला सर्दी खोकला ताप आलाच तर पहिल्यांदा हीच औषधे दिली जायची. ही सगळी औषधे आयुर्वेदिक आहेत आणि ह्याच्यात जे काही घटक वापरलेले आहेत ते सगळे आपल्या घरी असतातच. ह्यामध्ये अपायकारक असं काही नाही, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही औषधे चालतात. तेव्हा तुम्ही ह्या पावसाळ्यात ह्या चाटण्याचे प्रकार नक्की करा, तुम्हाला नक्की उपयोगाला येतील.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
मला माझा हा व्हिडिओ आवडेलच तेव्हा एक लाईक तर कराच करा, शिवाय जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता आजीच्या बटव्यातली ही तीन घरगुती औषधं करूया.
पहिल्यांदा करतोय ते आहे आलं मधाचं चाटण. हे बघा, इथे मी आलं किसून घेतलेलं आहे, ते एका बोलमध्ये घेते. तुम्ही आलं किसून घ्या किंवा आल्याचा रस घेतलात काढून तरी चालेल. मी हा एक चमचा भरून आल्याचा किस घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे मध घालते. लागला तर अजून मध घालायचा. आलं हे अतिशय औषधी असते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आल्यामुळे खोकला कमी होतो. मी ह्याच्यात मध घातलेलं आहे. मधामुळे आपला कफ कमी होतो किंवा तो पडून निघून जातो. तर असं हे दोन्ही औषधी आहे. हे अगदी तुम्ही काही नसेल तर पहिल्यांदा तुम्ही हे घरी असं तयार करू शकता.
दिवसातून चार पाच वेळा हे चाटण तुम्ही थोडं थोडं घेतलं तर तुमचा सर्दी खोकला कमी व्हायला मदत होते.
हे दोन दिवस अगदी चांगलं राहतं. हे असं तुम्ही काचेच्या बाउलमध्ये तयार करा, ते जास्त चांगलं राहतं.
ह्याची तिखट गोड चव छान लागते. चव गेली असेल तर ती परत येते. तर असं हे आपलं आजीबाईच्या बटव्यातलं पहिलं औषध तयार आहे.
आता पावसाळ्यातील सर्दी पडसं खोकल्याकरता दुसरं एक औषध बघूया किंवा चाटण बघूया. इथे मी दहा बारा लवंगा घेतलेल्या आहेत. लवंगा तर आपल्या घरी असतातच.
आता ह्या लवंगा आपल्याला धूर निघेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, धूर येईपर्यंत लवंगा भाजून घेतलेल्या आहेत.
आणि लवंगा भाजल्यानंतर थोड्याशा मोठ्या होतात. आता हे थोड्या गार होऊ देत. हे बघा, तुम्हाला जवळनं दाखवते याचा रंग कसा बदललाय तो.
आता ह्या आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत, ह्याची पूड तयार करायची आहे.
लवंगा चांगल्या भाजल्या गेल्या की ह्याची पावडर अगदी लगेच होते. लवंगेमुळे काय होतं, लवंगेमुळे कफ कमी होतो, खोकला कमी होतो, ढास लागते बघा आपल्याला, ते ढाससुद्धा कमी होते. तुम्ही एखादी लवंग तोंडात चघळत ठेवली तर ढास कमी होते, कफ पातळ होऊन तो पडून जातो. आणि एकदा कफ पडून गेला की मग आपला खोकला सर्दी सगळं कमी होतं. हे बघा, लवंगांची पूड तयार झालेली आहे. आपल्याला अगदी वस्त्रगाळ पूड नकोय, थोडीशी जाडसर असेल तरी चालेल. आता एका बाउलमध्ये घेते हे. अगदी पाव चमचा हळद घालते, पाव चमच्याला कमीच आहे.
हळदीमुळे कफ कमी होतो, सर्दी कमी होते. बरेच वेळा बघा दुधातनं आपण हळद घेतो, सर्दी खोकला झाला की खोकला कमी होतो.
आता ह्याच्यात आपल्याला मध घालायचं आहे.
मध घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्या,
छान मिक्स करायचं आहे. असं हे आपलं दुसरं औषध तयार झालेलं आहे
किंवा चाटण तयार झालेलं आहे.
हे चाटण दिवसातून चार पाच वेळा थोडं थोडं घ्यायचं, त्यामुळे तुमचा खोकला खूप कमी होईल. हे औषध आठ दिवस अगदी चांगलं राहतं.
ह्याच्यात जे साहित्य वापरलेलं आहे ते सगळं साहित्य आपल्याकडे बाराही महिने घरी असतं, त्यामुळे बाहेर जाऊन विकत काही घेऊन यायला नकोय. आता मी तिसरं औषध दाखवते. त्याच्याकरता इथे मी सीतोपलादी चूर्ण घेतलेलं आहे. हे बघा, जवळनं दाखवते मुद्दाम. सगळ्या आयुर्वेदिक कंपन्यांचं हे मिळतं, इझिली आपल्याला हे अवेलेबल होतं, कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये आपल्याला हे मिळतं.
त्याच्याबरोबर दुसरं एक औषध घेतलं आहे त्रिभुवन कीर्ती, हेही आपल्या घरी असतंच.
जरासं जरी आपल्याला सर्दी झाली किंवा ताप आला असं वाटलं की आपण लगेच त्रिभुवन कीर्ती घेतो. तर आज मी ह्या दोन गोष्टी वापरून अजून एक तुम्हाला आयुर्वेदिक औषध कसं तयार करायचं आहे दाखवते.
हे बघा, इथे मी तीन चमचे सीतोपलादी चूर्ण घेतलेलं आहे.
सहा सात मी इथे त्रिभुवन कीर्तीच्या गोळ्या घेतलेल्या आहेत. त्याची पूड करायची आपल्याला, अशी लगेच त्याची पूड होते. सीतोपलादी तर अतिशय प्रभावी असं औषध आहे. सीतोपलादी दालचिनी, वेलदोडा, पिंपळी, वंशलोचन आणि खडीसाखर ह्याच्यापासून तयार केलेलं असतं. पिंपळी तर आपल्याला माहितीच आहे, सर्दी खोकल्याकरता अतिशय उपयुक्त आहे, त्याच्यामुळे सर्दी खोकला लवकर बरा होतो. आणि ह्याच्यात आपण त्रिभुवन कीर्तीच्या गोळ्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे सर्दी खोकला लगेच बरा होतो. या सीतोपलादीमुळे आपली प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. भूक कमी झाली असेल तर तीसुद्धा वाढायला लागते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मध घालायचं आहे. तिन्ही औषधामध्ये आपण मध घातलेलं आहे. मध हे अतिशय उत्तम असं टॉनिक आहे.
मधामुळे कफ पातळ व्हायला मदत होते.
हे फक्त हळूहळू ह्याच्यात मिक्स करायचं. लागला तर अजून मध घालू. मी हातानेच हे मिक्स करते. हे मधामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. असं हे आपलं तिसरं आयुर्वेदिक औषध किंवा चाटण तयार झालेलं आहे.
हे चाटण महिनोनी महिने अगदी चांगलं राहतं. तुम्हाला जेव्हा कधी सर्दी खोकला ताप येईल तेव्हा हे चाटण दिवसातनं चार पाच वेळा घ्या. तुमचा सर्दी खोकला ताप कमी व्हायला नक्की मदत होईल. प्रत्येक वेळी हे औषध घेताना अगदी कमी घ्यायचं, चमच्याच्या टोकाला मावेल एवढंच घ्यायचं.
चमच्याच्या मागच्या टोकाला मी घेतलंय बघा, अगदी एवढंच घ्यायचं. हे थोडंसं जिभेला मिरमिरतं पण अतिशय प्रभावी असं औषध आहे. ते असं एखाद्या लहानशा स्टीलच्या डबीमध्ये भरा, हे बरेच दिवस अगदी चांगलं राहतं. तसंच लवंगाचं जे औषध केलं आहे ते सुद्धा असं एखाद्या लहानशा डबीत भरा, त्यामुळे ते चांगलं राहील.
तर अशी ही आजीबाईच्या बटव्यातील सर्दी खोकला तापावरची तीन औषधं तयार झालेली आहेत.